Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे लोकसभेसाठी अपनी प्रजाहित पार्टीच्या वतीने उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी आम्ही सज्ज असल्याचे सांगत भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवाराला तोंडीस तोड देण्यासाठी पुण्यात इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष हेमंत पाटील हे पक्षाचे उमेदवार असतील, अशी माहिती अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी हेमंत पाटील, अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय महासचिव गजानन शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना सचिन पाटील म्हणाले, पुणे लोकसभेची उमेदवारी ऐतिहासिक असल्यामुळे आमचे राज्यातील आणि पुण्यातील कार्यकर्ते हेमंत पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील. पुणे लोकसभा मतदारसंघात अनेक अडकहानी, गरिबांवर अन्याय होत आहे. पुण्यात IT hub असताना स्थानिक लोकांना रोजगार मिळत नाहीये. व्यापाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत. या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यात हेमंत पाटील यशस्वी ठरतील, असा विश्वास सचिन पाटील यांनी व्यक्त केला. गजानन शिरसाट म्हणाले, राज्यात अनेक ठिकाणी आम्ही उमेदवार मैदानात उतरवणार आहोत. पुणे, बारामती, सातारा, माढा, कोल्हापूरसह कोकण आणि मुंबईत आमचे उमेदवार असतील.
नमस्कार, मी संतोष बिसुरे, राहणार कोल्हापूर. आज या पत्रकार परिषदेमध्ये मी माझी उमेदवारी जाहीर केली आपली प्रजाहित जन पार्टीच्या वतीनं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो. आणि आजचा जर सध्याचा विषय जर करायला गेला तर आज कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात गलिच्छ राजकारण असेल तर ते आमच्या कोल्हापूरमधलं राजकारण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आज मी ज्या उमेदवारांच्या विरोधात उभारत आहे ते उमेदवार आहेत श्रीमंत शाहू महाराज आणि दुसरं विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या परस्पर मी प्रतिस्पर्धा म्हणून मी उमेदवारी जाहीर करत आहे. आणि जर या विकासासंदर्भात जर बोलायचं म्हटलं तर पत्रकार हे आपले स्तंभ आपला मानला जातो. आणि तुम्हाला सर काय माहीत आहे की बाबा या आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पाहिजे आहे, काय नाही, राजकारण कसं चाललं कसं नाही आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण सध्याचं राजकारण जर बघायला गेलं तर मूलभूत जे गरजा आहेत जनतेच्या त्याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही आहे. आणि त्यांचं जास्त लक्ष की फोडाफोडी, आमदार कसे फोडायचे आणि सत्ता कसे मिळवायची आणि सत्तेतून पैसा कसा मिळवायचा हे त्यांचं धोरण आहे. आणि या धोरणला आम्ही विरोध करण्यासाठी, धोरणावर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी आम्ही आपणा प्रजाहित जन पार्टी ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये आम्ही 12 उमेदवार आहे, पण आम्ही 12 उमेदवार चांगल्या पद्धतीनं आम्ही टक्कर देऊ आणि येणाऱ्या दिवसामध्ये खरोखर त्या येणाऱ्या सत्तेत कुणी असो पण त्यांना थोडीफार वचक बसेल एवढी मी गवाही देतो.
त्याला मी मान्यता देतो. आणि पुणे शहरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. काँग्रेस असो, भाजप असो, ह्यांनी हे प्रश्न सोडवलेले नाहीत. पुणे शहरामध्ये बेरोजगारांची संख्या जास्त वाढलेली आहे, परंतु पुणे शहरामध्ये देशातील आणि जगातील लोक येऊन या ठिकाणी नोकरी करतात.
2-2, 3-3 लाख रुपये महिन्याला कमवतात, परंतु स्थानिक पातळीवरती बेरोजगारांचा प्रश्न अफाट वाढलेला आहे. 1.5 ते 2 लाख बेरोजगार पुणे शहरामध्ये आहेत. त्यांना नोकरी देण्याचं काम मी पुणे शहरातील सर्व कंपन्यांना विनंती करून त्या ठिकाणी मी त्यांना नोकरी देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामधील स्पोर्टचा जो प्रश्न आहे, स्पोर्ट म्हणजे काही ठिकाणी ग्राउंड नाहीत, क्रिकेटचं ग्राउंड असेल, कबड्डी असेल, फुटबॉल असेल, असे अनेक ग्राउंड आता पुणे शहरामध्ये आसपास नसल्यामुळं त्यांना लांब जावं लागतं. त्यासाठी मी जर पुणे लोकसभेला निवडून आलो तर त्यांना पुणे शहराच्या आसपास जवळपास कुठेतरी ग्राउंड उपलब्ध करून देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये मराठा, मुस्लिम, धनगर, मातंग, दलित अनेक प्रकारचे जातीचे लोक ह्या ठिकाणी राहतात. त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा सोडवण्यासाठी आमची पार्टी प्रयत्नशील राहणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.